अधिकार झाल्याशिवाय काही गोष्टी मिळत नाहीत. प्रत्येक गोष्टीचा अधिकार आहे. तसं शास्त्र सुद्धा हे अधिकाऱ्याला दिलं पाहिजे, अनाधिकाऱ्याला नाही दिलं पाहिजे. शस्त्र आणि शास्त्र हे कोणाकडे द्यायचं नाही. अधिकारी माणसाच्या हातामध्ये शस्त्र पाहिजे. समाजाचा जो संरक्षण करू इच्छितो त्याच्या हातामध्ये शस्त्र पाहिजे. आमचे पोलीस बांधव, त्यांच्याकडे शस्त्र शोभून दिसतं का? कारण ते शस्त्राचा दुरुपयोग करणार नाहीत. आणि तेच जर शस्त्र चोराच्या हातामध्ये गेलं तर गेलं पाहिजे का? नाही. काय होईल? शस्त्र हे चालवतोय कोण, तसं ते उपयोगामध्ये येतं. डाकू आणि डॉक्टर, डॉक्टर आणि डाकू दोघांची रास सारखीच आहे. डॉक्टरलाही तीच रास येते आणि डाकूला सुद्धा रास कळते ना. किती राशी आहेत आपल्याकडे? बारा राशी आहेत. मेष, वृषभ, मीन, कन्या, तुला, वृश्चिक, मकर, धनु, आणखी सिंह, वा आणखी कोणते आहेत? राही का कोणती? तुला. बारा राशी आहेत. नावाप्रमाणे राशी असतात. ते आपण सकाळी काही काही लोकांना छंदच असतो बघा, पेपर आला की दुसरं काहीच वाचत नाहीत, अगोदर राशीचक्र वाचतात. माझ्या नशिबात काय लिहिलंय, आज काय लिहिलंय. बाबा जगात तुझीच एकट्याची रास आहे का ती? आठ अरब लोकांमध्ये बाराच राशी आहेत. किती लोकांमध्ये? जगाची संख्या आठ अरब आहे, त्याच्यामध्ये फक्त बारा राशी आहेत. आज लाल कपडा घातला तर फायदाच फायदा. लाल भडक कपडा घातला, गाडी खड्ड्यात जाऊन पडली, लाभच लाभ, डबल लाभ. आणि त्याच्यात इन्शुरन्स काढलेलं नाही. बया टाळ्यानंतर वाजव, पाय अगोदर जवळ घे जावाई. हा, डॉक्टर आणि डाकूची रास एकच आहे. आणि बघा दोघांकडे, दोघांच्या हातामध्ये हत्यार असतं. चाकू डॉक्टरच्या हातामध्ये असतो आणि डाकूच्या हातामध्ये काय असतो? चाकू असतो. डॉक्टरही चाकू चालवत असतो आणि डाकू सुद्धा डाकू सुद्धा चाकू चालवत असतो. पण ऐका, दोघांच्याही चाकू चालवण्यामागचे जे उद्देश आहेत ते मात्र वेगवेगळे.
डॉक्टर चाकू चालवतो माणूस जगला पाहिजे म्हणून, आणि डाकू चाकू चालवतो माणूस म्हणजे अधिकार पाहिजे. कोणती गोष्ट देत असताना तो त्या अधिकाराचा आहे का बाबा हे तपासलं पाहिजे. तसं शुकाचार्यांनी हे जी कथा आहे, कथा जी निर्माण केली ती व्यासांनी निर्माण केली. अठरा अठरा पुराण व्यासांचे आहेत. लिंगपुराण, शिवमहापुराण, ब्रह्मवैवर्त पुराण, अष्टादश पुराणेषु व्यासश्च वचनम द्वयम परोपकाराय पुण्याय पापाय परपीडना. अष्टादश म्हणजे अठरा पुराण कोणाचे? व्यासाचे. येथे व्यासाची वाणी, हे व्यासाची वाणी आहे. व्यासांनी सुंदर असं पाकगृहामध्ये, पाकगृह कळतं की आई, पाकगृह, पाकगृह म्हणजे पाकगृह कळतं ना मराठी भाषेमध्ये किचन आपलं. सुंदर असा स्वयंपाक तयार केला व्यासांनी भागवत, आणि ते वाढण्याकरता शुकाचार्यांकडे दिलं. आणि शुकाचार्यांनी ज्यांना वाढलं ते म्हणजे राजा परीक्षिती. प्रश्न या ठिकाणी आपण काल बोलता बोलता थांबलो, राजा परीक्षिती कोण आहे? तर हा पांडवाचा नातू आहे, अर्जुनाचा नातू, अभिमन्यूचा मुलगा. शौनकादिकांनी जे नैमिषारण्यामध्ये कथा चालू होती, सूतजींना प्रश्न केला की हे भगवन, हे राजा परीक्षिती कोण आहेत? सात दिवसाची कथा शुकदेवांनी या राजा परीक्षितीला का सांगितली? काय त्यांच्या जीवनामध्ये असं घडलं होतं की त्यांना कथा ऐकावी लागली? तर अशी कथा येते. महाभारताचं युद्ध संपलं. महाभारताचं युद्ध संपल्यानंतर दुर्योधनाला भीमाने गदा मारली मांडीवरती, आणि नदीच्या किनारी दुर्योधन विव्हळत अर्धमेल्या अवस्थे अवस्थेमध्ये रक्तबंबाळ झालेला आहे.
नदीच्या तीरावरती तो पडलेला आहे. सर्वांग त्याचं रक्ताने माखलेलं आहे. कोणाचं? दुर्योधनाचं. आणि कणतोय तो. सायंकाळची वेळ आहे. अश्वत्थामा, कृपाचार्य, कृतवर्मा हे दुर्योधनाच्या भेटीकरता आले. महाभारताच्या युद्धामध्ये एवढेच वाचले होते कौरवाकडून. किती जण वाचले होते? फक्त तिघ जण. त्याच्याकडून लढण्याकरता भरपूर आले होते. अठरा अक्षौहिणी सैन्य महाभारताच्या युद्धामध्ये मेलं. किती? अठरा.